भारतीय तो जनता पार्टी का अकाउंट फ्रीज होना चाहिए जिस तरह से इलेक्ट्रल बॉन्ड्स का भ्रष्टाचार सामने आया है हाँ ब्लैक मनी मनी लॉन्ड्रिंग का पैसा बीजेपी बी का अकाउंट में चला गया है ये सीधा सीधा दिखता है तो कांग्रेस का अकाउंट क्यों सील हो रहा है बीजेपी बी का अकाउंट सील होना चाहिए पूरी तरह से लेकिन वो नहीं हो रहा है कांग्रेस का अकाउंट सील हो रहा है अगर काँग्रेस पार्टीने आंदोलन ने सुरू केलं आहे हा म्हणता समर्थन अजिबात फटका बसणार नाही आमच्याकडे पैसे नसतील पण लोकांचं समर्थन आहे पैसे नसतील आमचे तुम्ही पैसे काढून घ्याल पण लोकांचं समर्थन कसं काढणार

भाजपा के कार्यकर्ता बन गए वो राष्ट्रवादी कांग्रेस वगैरह सब है आपने देखा होगा पहली बार मैं देख रहा हूँ ये जो अपने आप को शिवसेना कहते हैं ये को शिंदे मिंदे वाले लोग उनका कल अधिवेशन हो गया कहा कोल्हापुर में और क्या किया शिवसेना के अधिवेशन डुप्लीकेट हुआ लेकिन नाम तो शिवसेना देते हैं शिवसेना के अधिवेशन मे अभिनंदन का ठराव किसका है तो बीजेपी के नेताओं का और बीजेपी का आपने देखा शिवसेनेच्या इतिहासामध्ये गेल्या साठ पासष्ट वर्षामध्ये एवढी चाटोविरी आम्ही कधी केली नव्हती आम्ही युतीमध्ये होतो आम्ही एकत्र होतो आम्ही सरकारमध्ये एकत्र होतो पण स्वतःला शिवसेना मानणारे हे डुप्लिकेट लोक अधिवेशन घेतात आणि कोल्हापूरच्या अधिवेशनात ठराव काय करतात तर भाजपच्या अभिनंदनाचा भाजप नेत्यांच्या अभिनंदनाचा म्हणजे तुमची चाटुगिरी जी आहे मी तुम्ही शिवसेना ही कोणाच्या पायाशी गुलाम म्हणून बांधून ठेवले हे काल स्पष्ट झालं आहे अशा शब्द आम्ही कधी घेतल्या नव्हत्या आम्ही शिवसेनेचाच विचार पुढे नेला आम्ही बाळासाहेब ठाकरे उद्धव ठाकरे हे आमचे नेते आहेत बाकी सगळे युतीमध्ये आघाडीमध्ये आले आणि गेले